नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव महेश अमलवाड. मी लोटोफर्ट सेल्स ऑफिसर इंडिया प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी. आपण आज आलेलो आहोत शेंबोली या गावी श्री साजिद शेठ पठाण यांच्या शेतावर. तर त्यांनी लोटोफर्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं घडाच्या साईजसाठी, वाद्यासाठी त्यांनी क्रॉप केस, आपलं कंपनीचं क्रॉप KS DF नावाचं एक प्रोडक्ट एकरी 1 लिटर वापरलं होतं. तर त्यांना कसे रिझल्ट आले आपण त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सर, माझं नाव साजिद खान पठाण, गाव शेंबोली. आणि Mobile number 7588087786.
मोबाईल नंबर सांगा.
KS DF हे हां, CanB हे दोन्ही ड्रिचिंगमधून घेतल्यानंतर घडाची साईज वगैरे चांगल्या प्रकारे आली आणि चांगला रिझल्ट भेटला याचा.
आणि CanB.
आणि त्याच्यानंतर आपण CanB boron हे फवारणी घेतली अगोदर, त्याची बी चांगली फवारणी झालेली आहे सर.
हां हां बरं. कसं वाटलं हे प्रोडक्ट? बरं. शायनिंग वगैरे काय मालावर आहे?
शायनिंग वगैरे खूप छान आहे सर.
बरं बरं. बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
सर, प्रोडक्ट छान आहे, वापरण्याला हरकत नाही सर हे प्रोडक्ट.
हां हां. बरं बरं. तुम्ही पाहू शकता झाडावर कशी शायनिंग वगैरे आलेली आहे, माला वादा वगैरे लांबलेला आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सांगणं आहे, लोटोफर्ट कंपनीचं क्रॉप केस 1001 लिटर वापरा आणि उत्पन्न वाढवा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद सर.